नर्मदे हर. परिक्रमेतील आजचा आपला 63वा दिवस. उमरिया येथून सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकली, हायवेवर आलो. येथे बाबाजींनी चहाची प्रसादी दिली आणि आम्ही पुढे चालायला सुरुवात केली. वाटेत आम्हाला बाईकवरून परिक्रमा करणारे इतर परिक्रमावासी भेटले, त्यांची भेट घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. सकाळ सकाळ असल्यामुळे ऊन कमी होते आणि आज जास्त चालायचेही नव्हते, त्यामुळे आम्ही आरामात चालत होतो. शेवटी 12:30 वाजता आम्ही हिरापूर येथील या सुंदर आश्रमामध्ये आलो. येथेच आम्हाला आजचा मुक्काम करायचा होता. दुपारीच पोहोचल्यामुळे येथे पोहोचल्यावर कपडे वगैरे धुतले, दुपारची प्रसादी ग्रहण केली, थोडासा आराम केला आणि सायंकाळ होताच आपली पूजा अर्चना उरकून संध्याकाळची भोजन प्रसादी घेतली. येथेच रात्रीचा मुक्कामी आहे. आज काही विशेष नव्हते, त्यामुळे व्हिडिओ खूप लहान आहे. तरी इथून पुढे ज्या ज्या ठिकाणांना आम्ही भेट देणार आहोत त्या त्या ठिकाणांना तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे कोणीही न चुकता आपले व्हिडिओ पाहत राहा. भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांना नर्मदे हर.